अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी धनगर समाजाचे रास्ता रोको आंदोलन राज्यातील धनगर समाज बऱ्याच वर्षांपासून अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं यासाठी लढा देत आहे पंढरपूर इथं धनगर समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आज राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे चोपडा शहरातील तिरंगा चौकात तालुक्यातील धनगर समाजाने रास्ता रोको आंदोलन केलं या रास्ता रोको आंदोलनामध्ये धनगर समाजाचे युवक नागरिक वयोवृद्ध अहिल्याबाई होळकर यांचा विजय असो एळकोट एळकोट जय मल्हार अशा घोषणा देण्यात आल्या ऐतिहासिक एक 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 बाब एक एक आहे की आज संपूर्ण राज्यभरात तेवीस तारीख तेवीस तारखेला सगळीकडे आंदोलन करायचे होते रास्ता रोको आंदोलन शासनाचं खूप चुकी वर्तणूक आहे आम्हाला की आम्हाला खूप वेळ कमी दिला रास्ता रोखण्यासाठी आम्ही जवळ किमान पंधरा मिनटं सुद्धा पंधरा मिनटाची वर बसू नाही शकतो ही एक शुक्रांती काय आहे आम्हाला प्रत्येक वेळा का डावलं जातो आमच्या समाजाला आमच्यावर काम नाही होतो प्रत्येक वेळेला आमची एकच मागणी होती की जिथं आमचं कोर्टाकडून किती वर्षापासून एकोणीशे पंच्याऐंशी सालापासून आमच्या तिथं कोर्ट मध्ये केस टाकली गेलेली आहे आणि धनगर आणि धनगर नसल्या कारणाने आम्हाला त्यांनी तो दिलासा दिला, दिला। परंतु जी समिती स्थापन झाली आहे त्या समितीने तो जी आर अजूनही इश्यू केलेला नाहीये की धनगर आणि धनगर एकच आहे समाजाचे लोक पंढरपूर येथे उपोषणाला बसले आहेत ते लोक अन्न पाण्या विना आज उपोषणाला बसले आज त्याची खालावलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये ते लोक त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि आज आम्हाला पंधरा सरकारने कृषी केला आम्हाला पंधरा मिनिटाच्या वरती पंधरा मिनिटाच्या वरती आम्हाला रास्ता रोख करू नाही दिला मग सर्वच ठिकाणी आम्हाला सरकार मिळून आणि प्रशासन मिळून आम्हाला कार्डावरत आपली जी मागणी जी आहे ती प्रमुख काय प्रमुख मागणी काय प्रमुख मागणी आमची आहे की आमचं आरक्षण अशी अंमलबजावून झालेली आहे तो जी आहे तो पास झालेला आहे त्याला तुम्ही इश्यू करा आणि जे तुम्ही बाकीच्या काही लोकांना त्यांनी धनगड म्हणून प्रमाणपत्र दिलेलं आहे ते प्रमाणपत्र पत्रांची स्थगिती करा आणि आम्हाला धनगर म्हणून आम्हाला मागासवर्गीय जाती प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करा आमची एवढीच मागणी आहे